राम राम शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक एकशे पाच गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक पाचशे पन्नास गाडी, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.